नूतनीकरण या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित खासदार नरेशजी म्हस्के, आमदार संजयजी केळकर, आमदार निरंजनजी डावखरे आणि खास ज्यांना निमंत्रण दिलं ते आपल्या ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी, अशोक संमेळ आणि अशोक हांडे, आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते अजित भुरे आणि त्याचबरोबर सौरभ राव आयुक्त, रोहन घुगे आहेत, कलेक्टर आहेत नवीन आमचे पांचाळ, मीनाक्षीताई शिंदे, सर्व व्यासपीठावरील संमेलनाचं नाव घेतलं ना मी, प्रकाश खांडगे. नाही म्हणजे राहिलं तर बघा, हे ज्यांनी माझ्याकडे दिलं आहे तेवढं मी त्यांना धरायला लागेल. सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित अगदी संपूर्ण रंगायतन आपल्या ठाणेकरांनी गच्च भरले असे सर्व ठाणेकर बांधव, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके पत्रकार, या सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा देतो. आणि स्वातंत्र्य दिनाच्या देखील मनापासून सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. खरं म्हणजे आमच्या आता इथून आळंदीला कार्यक्रम आहे, मुख्यमंत्री आणि आम्ही सोबत आहोत. मी सांगितलं होतं संध्याकाळी कार्यक्रम घेतला असता निवांत सगळं कार्यक्रम झाला असता, पण थोडं.
इथे बसलेले आहात.
मोहिते.
ठाण्यातील कलाकारांनी इतकं सुंदर कार्यक्रम सादर केला, इतकी सुंदर नांदी आणि इतकं सुंदर फ्युजन. मला अतिशय आनंद आहे की आपण आवर्जून या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन, मला फक्त एकच गोष्ट आठवते की आमचा मंगलगाडी दंगलगाडीचा कार्यक्रम दंगलीमध्ये होता, दंगल चालू होती आणि आमचा इथे प्रयोग होता. सगळं वातावरण एकदम टेन्स होतं, पण त्याही परिस्थितीत आम्ही प्रयोग करणार म्हणून आम्ही इथे आलो. त्यावेळेला शिंदे साहेब आणि म्हस्के साहेब दोघेजण आमच्या खाली स्वागताला हजर होते आणि ते आमचा प्रयोग पुढे वरती होत होता, ते 3 तास बसून होते. आम्हाला सुखरूप गाडीत बसवलं आणि त्याच्यानंतर ते गेले. असा कार्यकर्ता जो नाटकाचा रसिक आहे आणि खऱ्या अर्थानं या आमच्या कलाकारांच्या पाठीशी राहणारा माणूस आहे. मी शिंदेसाहेब तुमचं खास अभिनंदन करतो की तुमचं विजन हे आता गडकरी रंगायतनमध्ये आम्हाला दिसतं आहे. खरं म्हणजे गेली 2-3 महिने, 4 महिने, 5 महिने मी अधिकाऱ्यांना भरपूर त्रास दिला, त्याच्यामध्ये काय काय कमी आहे, काय नाही, काय नाही. आमचे माळवी साहेबांनी खूप मला मोठं सहकार्य केलं. माळवी साहेबांनी त्याच्यातल्या ज्या कलावंतांच्या दृष्टीने ज्या रंगमंचावरच्या त्रुटी आहेत त्या काही आम्ही दुरुस्त केल्या, छोट्या होत्या, पण त्यांनी तो पुढाकार घेऊन समजून घेऊन केलं, त्यांचाही मी आभार मानतो. आणि ठाणेकर रसिक जे आहेत ना, हे जगात नंबर 1 आहेत. ज्या ज्या वेळेला मी ठाण्याला प्रयोग करतो त्या त्यावेळी माझा ऊर भरून येतो, कारण माझं करिअर इथे सुरू झालं होतं. मी याबद्दल महानगरपालिकेचे आणि खास करून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो. सर्व कलाकारांच्या वतीने अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या, मराठी नाट्य परिषदेच्या विश्वस्त म्हणून मी आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.